सारे बोलो.
जय भीम, जय रविदास. मी ॲडव्होकेट अमोल पठारे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 मार्च 1927ला जो काळाराम मंदिराचा सत्याग्रह करून या ठिकाणी शूद्रांना, अतिशूद्रांना, या सर्व बहुजनांना या मंदिराचा प्रवेश करून दिला आणि ही सुरुवात तिथून झाली. त्या ठिकाणी एक स्तंभ बांधण्यात आला बाबासाहेबांच्या स्मृतीमुळे आणि त्या स्मृतींसाठी आता त्या पत्रक काढून ज्या स्मृती म्हटलं आहे की ह्या ज्या स्तंभ आहे तो स्तंभ देखील या ठिकाणी काढून टाकण्यात यावा. याचा अर्थ असा आहे <coughs> की जो बाबासाहेबांनी जी सुरुवात केली होती ती इथल्या बहुजनांना जे हक्क न्याय मिळवून देण्यासाठी आणि तेच न्याय हक्क आपल्याला भारतीय संविधानामध्ये देण्यात आले आणि भारतीय संविधान या देशाला लागू करण्यात आलं. परंतु या बहुजनांचा झालेला विकास, या ठिकाणी झालेला SC, ST, OBCचा विकास हा ब्राह्मणवाद्यांना सहन होत नाही आणि म्हणून त्यांना अशा प्रकारचे जे काही घटना घडत असतात आणि आम्हाला त्रास देण्याचा उद्देश हा या लोकांचा आहे. परंतु या ठिकाणी जो बहुजन समाज आहे, मग तो SC असेल, ST असेल, OBC असेल, या सर्व समाज या ठिकाणी एकत्र आल्याशिवाय राहणार नाही आणि या देशातून हा ब्राह्मणवाद संपून टाकल्याशिवाय राहणार नाही. मग तो कोणीही ब्राह्मण असेल तर या देशाला मी म्हणतो या ठिकाणी की ब्राह्मण हटाव आणि देश बचाव, ब्राह्मण हटाव देश बचाव, अशा प्रकारची भूमिका या सर्व बहुजनांनी घेतल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो आणि थांबतो. या प्रकारच्या ज्या संघटना आहेत, सर्व सनातनी संघटना आहेत, त्या सर्व सनातनी संघटनांवरती बंदी घालण्यात यावी. अशा प्रकारची या आंदोलनातून आपण जर ठराव मंजूर केला आणि जोपर्यंत या सर्व संघटना बंदी होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. अशी प्रकारची जर भूमिका घेतली नाही तर आपण ही लोकशाही वाचू शकणार नाही. कारण जी लोकशाही आपल्याला भारतीय संविधानाने दिलेली आहे, धर्मनिरपेक्ष ती भारतीय संविधान दिलेली आहे, की अशा प्रकारे संपवण्याचं काम या सर्व मनुवादी पक्षा ज्या संघटना आहेत, ब्राह्मणवादी संघटना आहे, या सर्व पक्षांकडून होत आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी या ज्या मनुवादी संघटना आहे त्या सर्व संघटनांवरती बंदी घातली पाहिजे. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की जर या ठिकाणी जर बहुजनांवरती जर अन्याय होत असेल तर तो SC, ST, OBC सर्वच मराठा जर यांच्यावरती असे पत्रक काढण्यात येत असतील तर एकमेव जर वर्ग शिल्लक राहतो तो म्हणजे ब्राह्मण. यांच्या दगड घरावर मारा आणि यांना या देशातून हाकलून लावा, तोपर्यंत हा देश सुरक्षित राहणार नाही आणि देश लोकशाही होणार नाही, असं मला या ठिकाणी वाटतो आणि थांबतो. जय भीम, जय रविदास, जय फुले, जय शिवाजी.
बाबासाहेब आंबेडकर.